सर, कुठनं आलात आपण?
मांजरवाडीवरून आलं.
काय नाव आपलं?
दत्तात्रय बबनमुळे.
काय चालवले तुम्ही?
कोंबड्यांची पिल्लं.
तलंग तलंग कोंबड्या चालवल्यात ना?
तलंग कोंबड्या आणि कोंबड्या आहेत त्याच्यात सहा एक कोंबडे आहेत.
किती पक्षी चालवलेत?
40 पक्षी आहेत.
40 पक्षी अंड्यासाठी ठेवणार आहात?
हो, अंड्यासाठी.
पक्ष्यांची क्वालिटी कशी आहे आपल्या?
एक नंबर क्वालिटी आहे.
फार्म पाहिला तुम्ही?
हो, पाहिला.
कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर.
कुठले पक्षी आवडले तुम्हाला?
सर्व पक्षी एकदम.
सर्व पक्षी चांगले आहेत?
हो, पूर्ण क्वालिटीचे.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही आलात व्यवसाय चालू करण्यासाठी, तुम्ही अंड्यासाठी कोंबड्या चालवल्यात. तुमचे धन्यवाद. चांगली प्रगती करा.
Thank you.